36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुंबई नाका येथील गुलशन कॉलनी परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या घरफोडी प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या आणि 2 यांनी लावत रेकॉर्डवरील 4 संशयितांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी यांच्या राहत्या बंगला अज्ञात व्यक्तींनी फोडून घरातील सोने चांदीचे दागिने आणि रोकड चोरलेली होती. या संदर्भात मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी तपासाचे आदेश दिलेले होते. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळाच्या परिसरातील CCTV फुटेजची बारकाईने विश्लेषण करून परिसरात शोध मोहीम राबवली. तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करून शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे आणि उत्तम मुंजे या संशयितांची नावं निष्पन्न झाली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर पहिने रोडवर सापळा रचून पांढऱ्या रंगाच्या इटिंगा गाडीतून येणाऱ्या संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. संशयितांकडून 36 तोळे सोनं तसेच 204 ग्रॅम चांदी, मोबाईल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहने असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संबंधित कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि 2च्या अधिकारी आणि अंमलदारांनी केला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.